नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण घरगुती पद्धतीने काळा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर चला रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. काळा मसाला बनवण्यासाठी इथे लाल सुक्या मिरच्या सुपर तेज ह्या जातीच्या घेतल्या आहे, निवडून उन्हामध्ये सुकत घातल्या. 5 किलो मिरचीसाठी 4 किलो धनं घ्यायचं. धनं घेताना गावरान आणि बारीक साईजचं घ्यायचं. सुरुवातीला कढईमध्ये मी धने टाकलेले, अगदी थोडंसं तेल टाकून आपल्याला हे धने छान भाजून घ्यायचे. धने भाजत असताना एकसारखे हलवत राहायचे, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि उलटणीने अगदी तळापासून धने ना एकसारखे हलवत हलवत भाजून घ्यायचे. अगदी थोडासा रंग चेंज झाला की धन्यामधून ना सुगंध यायला सुरुवात होते, त्यावेळेला आपल्याला हे धने काढून घ्यायचे, खूप जास्त भाजायचे नाही. 5 किलो मिरचीसाठी इथे मी 1.5 किलो सुकलेला कांदा घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा टाकू शकता, नाही टाकला तरी पण चालेल. ज्यांना कांदा मसाल्यामध्ये आवडत असेल त्यांनी टाका. कांदा घातलेला मसाला आहे ना खूप भारी लागतो, त्याच्या भाज्या पण छान होतात. आता कांदा तळापासून आपल्याला हलवत हलवत भाजायचा आहे. यामध्ये तेलाचा वापर अजिबातही करायचा नाही. अगदी असा ब्राऊन रंगावर येईपर्यंत एकसारखा हलवत राहायचा आहे. कांद्याचा रंग असा ब्राऊन झाल्यानंतरच हा कांदा आपल्याला एखाद्या मोठ्या भांड्यात काढून घ्यायचा आणि थोडाफार आहे ना हवेशीर थंड होऊ द्यायचा, म्हणजे तो असा कुरकुरीत होतो. कांडप मशीनमध्ये कांदा पटकन बारीक होतो. यानंतर आता सुक्या लाल मिरच्या भाजायला घेतलेल्या आहे. 5 किलो मिरची मी काढून घेतलेली होती, त्याचं देठ काढलेलं आहे आणि मिरची भाजताना अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे. कमी तेलामध्येच आपण ह्या मिरच्या आहे ना थोड्याशा अशा भाजून घ्यायच्या. यानंतर इथे मी 4 किलो खोबरं घेतलेलं आहे. खोबरं किसून घ्यायचं. किसलेलं खोबरं ब्राऊन रंगावरती छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजत असताना पण एकसारखं हलवत हलवत राहायचं आहे. कोणताही पदार्थ जळू द्यायचा नाही. पदार्थ जळाल्यानंतर मसाल्याची टेस्ट बिघडते. आता खोबरं पण आपल्याला तेल न घालताच भाजायचं आहे, अगदी असं ब्राऊन झालं पाहिजे. ते पण मी हवेशीर थंड व्हायला ठेवलेलं आहे. अशा प्रकारे कलर आलेला आहे खोबऱ्याला. यानंतर आता या ठिकाणी मी सर्व प्रकारचे खडे मसाले दाखवते तुम्हाला. माझ्या हातामध्ये खसखस आहे, तर ही अर्धा किलो खसखस लागणार आहे आपल्याला. आणि या चाळणीमध्ये सर्व खडे मसाले मी चाळून घेते, म्हणजे त्यामध्ये काही काडी कचरं असलं किंवा घाण असली तर ती निघून जाईल. कोणताही पदार्थ बनवताना आपण तेवढी स्वच्छता पण पाळली पाहिजे आणि त्याची काळजी घेतली पाहिजे. मसाला वेलची पण चाळणीने चाळून घेतली आणि ही कापूरचिनी मिरे असतात ना, मिरेसारखीच दिसते. त्यानंतर लवंग, मिरे, बारीक साईजचे जे काही खडे मसाले आहे ना ते सर्व काही चाळून घेतलेले. घाण पण बघू शकता तुम्ही, खाली पिशवीवरती पडलेली आहे. आपण किती नाही म्हटलं ना तर या वस्तूंमध्ये ना काडी कचरं असतं, तर हे सर्व काही स्वच्छ करून घ्यायचं. आणि हळकून पण मी एकदम चांगल्यातले वापरते. आपल्याकडे हळद पावडर पण मिळते, सर्व प्रकारचे मसाले आहेत. तर खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला सर्व काही प्रमाण देईल, कमेंटमध्ये पण मी तुम्हाला लिंक दिली आहे, तर त्यावरून तुम्ही 1 किलो 2 किलो मसाला करू शकता. तुम्हाला जितका पाहिजे तितका मसाला तुम्ही घरच्या घरी पण करू शकता आणि आपल्याकडे ऑर्डर पण देऊ शकता.
त्यासाठी मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती एक नंबर दाखवते, व्हॉट्सअप नंबर आहे, तर त्यावरती मेसेज करा किंवा मग कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे तर त्या लिंकवरती क्लिक करा. सर्व प्रकारचे मसाले तुम्हाला तिथे मिळतील. चाळणीने सर्व काही खडे मसाले चाळून स्वच्छ करून थोडा वेळ ना उन्हामध्ये वाळत ठेवायचे आहे. आता शेगडीवरती पुन्हा आपल्याला हे सर्व काही भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी खसखस टाकली. सुरुवातीचे पदार्थ आपल्याला तेल न टाकताच भाजायचे आहे. खसखस भाजत असताना मंद गॅसवरती भाजायची आणि खसखसचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही. हलकी फुलकी भाजली की लगेच आपल्याला ती काढून घ्यायची. आता त्याच कढईमध्ये मी बडीशेप टाकलेली आहे. बडीशेपमध्येच आपल्याला शहाजिरे पण टाकायचे, कारण ते सारखेच असतात, त्यामुळे एकसारखे ते भाजले जातात. बडीशेप आणि शहाजिरे भाजताना पण यामध्ये आपल्याला तेलाचा वापर नाही करायचा. खडे मसालेमध्ये ना बरेच पदार्थ आपल्याला भाजायचे नाही आहे, ते पुढे सर्व काही तुम्हाला बघायला मिळेल, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. आता बडीशेप आणि शहाजिरे भाजताना आहे ना त्यातून मस्त असा सुगंध यायला सुरुवात झाली की लगेच ते काढून घ्यायचे. त्यानंतर कढईमध्ये मी कर्णफूल टाकले, स्टार फूल पण म्हणतात याला. त्याचबरोबर मसाला वेलची पण टाकली, कारण ते दिसायला सारखेच दिसतात. सर्व खडे मसाले भाजत असताना गॅसची फ्लेम आहे ना अगदी कमी किंवा मीडियम ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती मसाले अजिबात भाजायचे नाही, नाहीतर मग त्याचा मसाला आहे ना करपट लागू शकतो. अगदी तेलाचा वापर पण इथे कमी करायचा आहे. खूप कमी तेलामध्ये आपण हे मसाले भाजत आहोत. तेलाचा वापर जास्त केला तर मसाला आहे ना जाड होतो, जास्त बारीक होणार नाही, त्यामुळे इथे तेलाचा वापर कमी करा. मसाले छान असे भाजत असताना त्यातून सुगंध येतो. सुगंध यायला लागला की मसाले काढायचे. 3-4 मिनटं मसाला छान असा परतल्यानंतर आहे ना हातात घेऊन बघायचा, थोडासा असा मस्त गरम लागला पाहिजे, लगेच काढून घ्यायचा. त्यानंतर आता कढईमध्ये मी इथे कापूरचिनी, मिरे आणि लवंग टाकते. तिन्ही पण पदार्थ आहे ना बारीक आहे आणि एकसारखे असल्यामुळे ते एकत्र भाजले तरी पण चालतात, वेगळे वेगळे भाजायची काही आवश्यकता नाही आहे. तिन्ही पदार्थ टाकायचे आणि अगदी थोडंसं तेल टाकायचं यामध्ये पण. हे पण आपल्याला एकसारखे हलवत हलवत भाजून घ्यायचे. खडा मसाला भाजत असताना व्यवस्थित भाजला गेला की मसाल्याची टेस्ट पण छान होते आणि मसाला पण आपला दीर्घकाळ टिकतो. अशा प्रकारे थोडासा हलकासा रंग आता याचा बदलला आहे आणि सुगंध पण येतोय खड्या मसाल्यामधून, तर हे पण मी काढून घेते. हे सर्व पदार्थ आपल्याला एकाच भांड्यामध्ये टाकायचे आहे, फक्त खोबरं यामध्ये टाकायचं नाही. आता कढईमध्ये इथे मी दालचिनी घेतलेली आहे. दालचिनी पण थोडीशी फोडून घेतली आणि दालचिनी पण आपल्याला थोड्याशा तेलामध्ये हलकीशी फक्त गरम करून घ्यायची आहे, खूप जास्त भाजायची नाही, ती पण पातेल्यात काढायची. त्यानंतर मी जायपत्री, रामपत्री, हिरवी वेलची हे अजिबात आपल्याला भाजायचं नाही आहे. काही खडे मसाले आपल्याला तसेच वापरायचे असतात. आता दगडफूल मी थोडंसं गरम करून घेते, हे पण खूप जास्त भाजायचं नाही, फक्त थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. दगडफूलला आहे ना कधी कधी लाकडासारखा पार्ट असतो मोठा मोठा, तो काढून घ्यायचा आणि व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचं. त्यानंतर तेजपान पण आपल्याला थोडंफार गरम करून घ्यायचं आहे. तेजपान तुम्ही कात्रीने कापलं किंवा हाताने थोडंसं तोडलं चुरलं तरी पण चालेल, म्हणजे मसाला कुटताना आहे ना पटकन बारीक होतो. तर अशा प्रकारे हे पण गरम करून घेते.
ते पण आपल्याला पातेल्यात काढून घ्यायचं आहे. सर्व पदार्थ मी एकाच ठिकाणी काढून घेतलेले. त्यानंतर आता सर्वात शेवटी आपल्याला हळकुंड थोडेफार फोडून घ्यायचे आणि जायफळ, खडा हिंग असतो ना, हिरा हिंग, तो पण थोडासा फोडून घेतलेला आहे मी. सर्वात शेवटी आपल्याला हळद तळून घ्यायची आहे. हळद पूर्ण तेलामध्ये बुडली पाहिजे. थोडंसं तेल जास्त टाकायचं आहे कढईमध्ये आणि हळद फुलेपर्यंत मस्त तळून घ्यायची आहे. त्यामुळे मसाल्याला रंग खूप छान येतो आणि चव पण मस्त येते. तर हळकुंड आहे ना छान असे फुलले आहे. फुलल्यानंतर एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे, कारण यातलं सर्व काही तेल आहे ना निथळून गेलं पाहिजे. लगेच मसाल्याच्या पातेल्यामध्ये टाकायचं नाही आहे, तर चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतरच ते पातेल्यामध्ये टाकायचं, म्हणजे त्यामध्ये तेल जाणार नाही. आता इथे मी सुंठ पण घेतलेली आहे. तर मोठी मोठी सुंठ असते ना ती हाताने तोडून घ्यायची आणि ती पण तेलामध्ये टाकायची. तर सुंठ तळताना आहे ना ती पण फुगते अशी थोडीशी मस्त अशी टम्म फुगली की लगेच काढून घ्यायची. ती पण चाळणीमध्ये टाकते मी. तर तेल जास्तीचं जाऊ नये यासाठी चाळण ठेवायची हाताखाली. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व काही तळून घ्यायचं आहे आणि पातेल्यात टाकायचं. पुन्हा आता मी इथे हिंग टाकलेला आहे तेलात. हिंग पण छान मस्त तेलामध्ये फुलू द्यायचा. तर खूप जास्त वेळ तेलात ठेवायचा नाही हिंग, नाहीतर मग तो लाल होऊन जाईल. तर लगेच काढून घ्यायचा. आणि जायफळाचे मी थोडे थोडे तुकडे केले होते, तर जायफळ पण आपण तेलामध्ये तळून घेऊ. हे पदार्थ पण तेलात तळताना आहे ना मंद गॅसवरतीच तळायचे. तर जायफळचे मी बारीक तुकडे केलेले होते, ते पण थोडेसे हलकेसे तेलातून काढून घेतले. तर आता इथे सर्व काही आपला खडा मसाला भाजून झालेला आहे, तळून पण झालेला आहे. तर अशा प्रकारे आज मी तुम्हाला काळा मसाला दाखवला. आता काळा मसाला बनवण्यासाठी आपले सर्व काही पदार्थ इथे भाजून झालेले आहे. एका मोठ्या पातेल्यामध्ये एकत्रितपणे न्यायचे, फक्त खोबरं वेगळं न्यायचं आणि कांडप मशीनमधूनच आपले सर्व प्रकारचे मसाले ना असे कुटून आलेले असतात. तर अशा प्रकारे आपला हा 20 किलोचा काळा मसाला तयार झालेला आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरच्या नंबरवरती मेसेज करा आणि फटाफट ऑर्डर तुम्ही मागवू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.